आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. श्री साई यात्रा वार्षिकोत्सव उत्साहात साजरा. हरिभक्त परायण नवनाथ महाराज घाटगे यांचा सत्कार. श्री साई मंदिर निपाणी येथे प्रतिवर्षाप्रमाणे 13 फेब्रुवारी व 14 फेब्रुवारी रोजी साई यात्रा वार्षिकोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काकड आरती, रुद्राभिषेक, मध्यान्ह आरती, हळदी कुंकू, सांस्कृतिक कार्यक्रम, साई स्थान मंजिरी सामूहिक पारायण, महाप्रसाद पूजा आणि त्यानंतर भक्तांना महाप्रसाद वाटप अशा विविध कार्यक्रमाने आयोजन साई विश्वस्त मंडळ, साई सेवा मंडळ, Sai youth club, nature club, Shri Sai महिला मंडळामार्फत करण्यात आले होते. 14 फेब्रुवारी आरतीचा मान निपाणी कॅफेचे मालक संतोष पुजारी आणि सुप्रसिद्ध प्रवचनकार कीर्तनकार नवनाथ महाराज घाटगे यांना मिळाला. ज्यांच्या घरी अध्यात्माचा वारसा वारकरी संप्रदाय चालवला जातो त्या यर्नाळचे सुपुत्र हरिभक्त परायण नवनाथ निवृत्ती घाटगे यांची कर्नाटक राज्य वारकरी परिषदच्या कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा श्री साई सेवा ट्रस्ट मार्फत गजानन शिंदे यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, हार, पुस्तक देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी केलं. प्रमुख उपस्थित सेवानिवृत्त सुभेदार मेजर गजानन चव्हाण, डॉक्टर साईनाथ पाटील, ॲडव्होकेट राम चव्हाण, अनिल खाडे, साई चव्हाण, मनोज पणदे, गिरिजा राहुल मुर्तले, संतोष पुजारी, अनेक साई भक्त उपस्थित होते. आभार पुंडलिक वागळे यांनी मानले.
श्री साई मंदिर ट्रस्टी निपाणी सर्व समितीच्या वतीनं या ठिकाणी आज माझं परमभाग्य की मनामध्ये देखील नव्हतं की या नुकतंच मी कराड उमरजवरून कीर्तन सेवा करून या ठिकाणी आलेलो आहे आणि कर्नाटक प्रदेशाध्यक्ष वारकरी परिषदेच्या वतीनं माझी निवड झाल्याबद्दल या साई मंदिरचे ट्रस्टी आणि आमचे सहभागी मित्र, मला कायम आदरस्थानी असणारे आमचे चव्हाण साहेब मार्गदर्शक असणारे, तसेच माझे पितृतुल्य असणारे गजानन महाराज शिंदे आणि आमचे नामदेव चौधरी साहेब वागळे सर आहेत या ठिकाणी, सुदर्शन आमचे पुजारी या साई मंदिरचे ट्रस्टी गजानन चव्हाण साहेब सुभेदार आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आणि आपले साहेब या सर्वांनी या ठिकाणी चव्हाण साहेबांनी व सर्वांच्या मिळून या ठिकाणी माझा सत्कार केल्याबद्दल मी वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि कर्नाटक प्रदेशाध्यक्ष या न्यायानं हे मी कृतज्ञता व्यक्त करतो. निपाणी कॅफे सेंटरचे मालक हे पुजारी साहेब यांचंही या ठिकाणी मी सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करून, खाडे साहेब आहेत, सर्वांनी या मोलाचं सहकार देऊन या ठिकाणी माझं अभिनंदन केल्याबद्दल हा वारकरी संप्रदायाचा गौरव आहे. वैयक्तिक माझा गौरव नसून सकल संप्रदायाचा गौरव आहे.
आज साई मंदिरमध्ये हरिभक्त परायण की ज्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी प्रवचन कीर्तन सेवा केली, अशा हरिभक्त परायण नवनाथ गोरखनाथ घाटगे येरनाळ की ज्यांची कर्नाटक राज्य वारकरी परिषद यावरती कार्याध्यक्षपदी निवड झाली आणि खरोखरच की ज्यांच्या वाणीमधून आध्यात्मिक वातावरण सर्वतोपरी पोहोचवण्याचं काम आणि संतांचे विचार हे लोकांच्यापर्यंत खऱ्या अर्थानं जो बोध दिलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हरिभक्त परायण राम चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र गजानन शिंदे साहेब, खाडे साहेब, त्याचप्रमाणे सुभेदार मेजर गजानन चव्हाण आणि निपाणी कॅफेचे मालक पुजारी साहेब, आज खरोखर या ठिकाणी हा कौतुक सोहळा हा फक्त नवनाथ घाटगेंचा नसून तो संपूर्ण वारकरी संप्रदायाचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याच जवळची माणसं ही मोठी होत असताना पाहणं हे आमच्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी आहे. आणि आज या ठिकाणी त्यांचा हा यथोचित सत्कार या सर्व ट्रस्टींनी आणि या सत्कार समितीने केला, त्याबद्दल ट्रस्टतर्फे आज हा सत्कारही करण्यात आला आणि त्यांनी तो सत्कार स्वीकारलेला आहे. त्याबद्दल ट्रस्टच्या वतीनं नवनाथ घाटगे आणि या सर्वांचा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सर्व साई भक्तांना नम्र विनंती आहे, या ठिकाणी आमच्या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, त्याचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. तुम्हाला लागेल तितका प्रसाद घ्या, अन्नाची नासाडी टाळा आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय साईराम, जय साईराम.
प्रपद्यामि सद्योजाताय नमो महाभविभवेनात्मस्वामदेवाय नमो ज्येष्ठां सिद्धोदयं स्नापयामि. चरणं पवित्रं विततं पुराणमेन पवित्रेण शुद्धेन पूतः अति पापमानमराविन्दं सिद्धोदयं स्नापयामि. गन्धद्वारां दुराशां गन्धं धारयामि. हरिद्रा कुङ्कुमं लेपनं धारयामि. नानाविधपरिपुष्पं समर्पयामि. त्रिदुलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं बिल्वपत्रं धारयामि. नानाविधपरिपुष्पं कुङ्कुमाग्रापयामि. आगमार्थं तु देवानां गमनार्थं पूर्वे कङ्कणं समर्पयामि. प्रदक्षपापनाशाय प्रदक्षप्रदक्षिणे नमस्कारां करोमि.
जय मंगलम नित्य शुभमंगलम जय जय शुभ मंगलम धरे भक्तरु महेश्वरु रगळपूटमी.
जोडीदार कोण नाही,
याच्या साहित्य परिषदेवरती कार्यादेशमध्ये निवड झाली.
होय,
किंवा आता निवड झाली ना?
होय, आज पेपरला आहे.
जरा साईडला.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.